चला, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात? Good morning, good morning, good morning. तर चला, आपली चिवताय आली, अनुताय आली. काय म्हणते अनुताय?
काही नाही.
<laughs> तर चला, आज शनिवार. तर तुम्ही म्हणता ना आज लेकरं घरी, तर आज खूप थंडी या. आणि विषय काय असतो, अनुष्काला म्हणलं शनिवारचं तू सायकलीवर जाते आणि इथनं 3.5 किलोमीटर लांब अनुष्काची शाळा आहे आणि चिवची 2 किलोमीटर आहे. तर विषय काय झाला, ह्यांना मी गाडीवर सोडू शकतो, पण गाडीवर गेल्यानंतर समजा येताना 3.5 किलोमीटर चालत यायचं चेष्टेचा भाग नाही है ना. त्याच्यामुळं आजच्या दिवस बाळांना म्हणलं, भावांनो, आजच्या दिवस शाळेत नाही गेला तरी तुम्ही चाल चाल. अनुष्काने वर काय लागलेली फार उठलेली, पण तिला म्हणलं आज जायचंच नाही, काही होऊ नये, लय गार आहे. सायकली जाणं येणं सुखाचं नाही, हातपाय आकडून बसतात, खूप गार लागते, थंडी वाजते, आजारी पडतं. म्हणून आज पोरींनी सुट्टी घेतली आहे ना. हां, पप्पाच्या सांगण्यापासून आणि मैत्रिणींना विचारायचं आणि जे शाळेत शिकवलंय ते घरी एकदा सोडून दोनदा अभ्यास कर, वाच. ओके सर, काय म्हणलं तर मला सांग. हां, चला, अनुष्काचं अश्विनीचं काय चाललंय? अश्विनी गायब. ओके, चला, अश्विनीचं उरकते. <clears throat> चहा झाला आता, चहा वगैरे घेतला मस्तपैकी, तर निवांत झालो. आता कामावर जायचं, आज लवकर जायचं, थोडं नियोजन आहे. चला निघालो मित्रांनो, मस्तपैकी गॉगल घातला. मग अश्विनी दिसतोय का हिरो? आ आ आ दिसतोय का हिरो? <laughs> चला तर म्हणलं आता कामावर जावं. वेल्डिंगचा गॉगल आहे तो. लोक काही विचारायचं त्याला, मला कोण बघायचं आहे ना मित्रांनो. तर आपलं कसं जसं आहे तसं राहायचं. आ हा, जास्त मेकअप बिकअप करून कोणाचं चांगलं झालं तेव्हा माझं व्हायचं. चला, माझा मित्र आला न्यायला मित्रांनो, मस्तपैकी आपली जान आली न्यायला. आता मस्तपैकी जातो.
मी कोण आहे?
जो नवनाथ भांडवलकर आहे ते दुसरं तिसरं.
चुकीचं बोलाय.
हा यो काय. हा चला, महाराष्ट्र फॅब्रिकेशन आलं बारामती, मस्तपैकी छानपैकी मला न्यायला. आता जातो आम्ही. अश्विनी जाऊ का? चला, संसारला चालू, 2-3 दिवस गेलोच नाही. आता चालू ते एक छानपैकी व्हिडिओ टाकतो तिथला पण काय काय केलंय, कसा कसा दिवा लावलाय तुम्हाला थोडक्यात
गेलं तिथं कळत.
हा, सगळ्या गोष्टी कर.
गार लागतंय.
आणि जाता जाता तुम्हाला माझं शिंदेवाडी गाव कसं आहे तुम्हाला एकदा धावतो.
चला तर मित्रांनो, तुम्हाला ग्रिल करताना धावलं. आता ग्रिल झाल्यानंतर आपलं ग्रिल कसं दिसतंय, आपलं काम कसं दिसतंय आणि आपल्या कामाची क्वालिटी कसं दिसतंय. आणि मी तिथं फोडताना ब्रेकरने मग अशी एक छोटीशी झलक दावली आणि लगेच आपण आधी SMB तयार केली, ती आता नंतर सगळं फिटिंग केलं. कसं झालं आहे, कसं दिसतंय थोडक्यात बघा. आता कलर मारला आहे. ओके, तर चला, हा मित्रांनो आपण जिना तयार केला आहे. हा इथं दरवाजा केला, जिना केला. बॅक साईडला त्यांना रानात जाण्यासाठी छान असं मस्तपैकी डोर करून दिले. हे बघा कसं दिसतंय, वरपर्यंत दिसतंय का छानपैकी. हे इथं असं केलं. त्याच्यानंतर इथं एक ग्रिल केली. पहिलं त्यांचं छोटंसं रिलिंग होतं, सेम सेम तसंच वरती रिलिंग केलं छानपैकी. हे कल्लं धावतो. हे त्यांचं रान आहे, रानात जायसाठी. इकडं पण हवं असं, इकडं असं छानपैकी ग्रिल दरवाजा, हे सगळं जिना वगैरे. आणि त्याच्यानंतर ह्यांच्या बंगल्याच्या आउटसाईडला पण डोर करून दिलं, कोणी येऊ जाऊ नाही, असं घुसू नाही वगैरे. इकडं दरवाजा केला आहे. इथं एक दरवाजा केला आहे छानपैकी. आणि तिकडे एक शेवटला एक दरवाजा केला, तिथे एक दरवाजा केला. असं दोन दरवाजा केलं, दोन दरवाजा, इथं एक दरवाजा, इथं जिना, इथं जिना झाल्यानंतर हे ग्रिल, हे असं मस्तपैकी छान असं सगळं ग्रिल वगैरे केलं. कसं दिसतंय सांगा. तुम्हाला वरती जाऊन धावतो. आताच कलर मारलाय. हे बॅक साईडला हे असं ग्रिल. ओके, इथे ग्रिल, तिथे ग्रिल, इथे एक डोर मस्तपैकी आउट साईडला, पाठीमागच्या साईडला छानपैकी. इथं भिंत होती, भिंत फोडून एक नंबर असं छानपैकी. कसं वाटतंय, दिसतंय का छानपैकी? तर चला, इथलं झालं. आता आणखी इथंच नाही, आणखी काम केलं आपण. दाव की तुम्हाला सगळं दाव व्यवस्थित. चला, तुम्ही म्हणसान तर इथं हा तिरकोण कशासाठी केला आहे? मग दोस्ता काय करतोय?
काय घेऊन कसं बसतो पैसे कलर मारायला इथं लावले मला पंचिंगला जर पडायला.
ओके.
मग काय तर.
ही पंचिंग ह्याला
तुला माहिती होतं हा कलर मारलेला एक वेळ परवडेल, पण ही पंचिंग मारायचं बाबा सुखाची गोष्ट नाही.
मला हे पंचिंग अजिबात आवडत नाही वेल्डिंग मारायला. आणि ह्या ही जी जिना आहे, ह्या जिन्याच्या खाली त्यांना कुत्र्यासाठी एक हे करून देतोय, जाळी करून देतोय.
आवडत नाही म्हणून तुम्हाला माझ्या कसं दिले.
आणि हे रिलिंग पण आपण स्टीलचं रिलिंग आपणच केलेलं आहे. तुम्हाला लावतो छानपैकी हे SS railing steel work. चला, कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा. आणि असं काम असतं आणि आज कामावर आलो आहे. तर आज इथला शेवटचा दिवस आहे संसरमधला. 4 दिवस काम केलं. तो जिना, 2 बॉक्स गॅलरी, त्याच्यानंतर एक दरवाजा आणि हे कुत्र्याचं रिलिंगचं आणि हे स्टील वर्क. कसं झालं, कशी कामाची क्वालिटी वाटते, कसं काम वाटते, चला एक कमेंट करा आणि लाईक करा. आणि कोणी जर सबस्क्रायबर करायचा राहिला असेल तर घरातले 1-2 फोन असतात, करा. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भरपूर सबस्क्रायबर झाले आणि धन्यवाद. जर काय झालं, वेल्डिंग लागली त्याच्यामुळे जास्त वेळ काय मोबाईलसमोर बसत नाही. ओके, बाय. चला, आपलं इथं घर आणि घराच्या कडेचा परिसर मित्रांनो छानपैकी माळावर राहायला हो. असं नाही की सिटीत वगैरे काय असं राहायला आहे.
मोकळ्या पटांगणाला निवांत.
एकदम पटांगणाला निवांत, आसपास कुणी सुद्धा नाही. हा, दूर दूर तक कोई नहीं दिखाई देता.
एक
हाँ, ऐसा है हमारा घर. चला, आता तुम्हाला लावतो. टन टन टणान, टन टन टणान. डिंगचक डिंगचक बाबा लगीन. तर आमच्याकडे नाही, घराच्या कडेने सगळ्या डाळिंबीची बाग, पेरूची बाग, द्राक्षाची बाग.
डाळिंबाची बाग. गहू. ए, गहू आहे, गहू.
तुम्हाला दावतो की कसं काय असतं म्हणजे खेडेगावातलं नियोजन. इथं डाळिंबीची बाग, मधनं आलं तिथनं ही डाळिंबीची बाग, डाळिंब डाळिंब खायला आम्हाला खाऊन खाऊन कटाळा येतो, डाळिंब नको वाटतं. म्हणजे आमच्या गुनुमामाची बाग आहे ही. आणि इथं आलं की लगेच त्यांच्याच भावाची म्हणजे आजीची नवाची इथं पेरूची बाग आहे. पाहिजे तेवढा पेरू, पेरू खाऊन कटाळा आला. आणि इकडं मका, त्याच्या पलीकडे लगेच द्राक्षाची बाग आहे. हा.
आंब्याला मोर किती आला बघ.
आंब्याला मग लय आंबा सगळीकडे झालाय आज ह्या वर्षी आंबा आंबा. आणि इथं झेंडू, इथं झेंडूची बाग.
आंब्याला येणार. हं? झेंडू.
आणि हे आमच्या इथले दत्त दत्त मंदिर वस्ती, पहिली वस्ती आली. दत्त मंदिर, श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. इथं डेअरी आहे, इथं दूध डेअरी आहे आमच्या इथे वस्तीला आहे. छान पैकी.
डाळिंब परत.
पुन्हा ही डाळिंबीची बाग परत. म्हणजे
फळाला कमतरता नाही.
हा, किती फळ खा पाहिजे तेवढी.
डाळिंब, डाळिंब, द्राक्ष, पेरू याला कमीच नाही.
हा.
तुमच्या आत्याच्या मला काय?
हे आमच्या वहिनीचं घर, बापरावचं घर आहे हे. हा अपर्णा, चला तुम्हाला आमची शिंदेवाडी धावतो थोडक्यात. रस्त्याच्या कडेच आहे सगळी.
ठीक आहे.
ही शेत आहे आमच्या इथं, मोठं एक तळ होतं. इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला मित्रांनो, इथं एक तुम्हाला धावतो. तळ फुटलं आज 5 वर्ष, 6-7 वर्ष झाले, पण काय नाही, विकास नाही आमच्या गावचा, रस्ता नाही आम्हाला.
जायचं रस्ता ह्या वर्षी
कारण आमच्या इकडे दत्ता मामा भरणे आमदार आहेत आणि काय नाही विकासाचं, काय नाही, कुठं हेच नाही, नावच नाही. ही रस्ता आमच्या गावचा, हे आमचं गाव, हे आमचं गाव आहे. आणि आमची मराठी शाळा, आणि ही मराठी शाळेचा पण विकास नाही बरं का मित्रांनो, काही नाही ना कंपाऊंड आहे शाळेला ना काय आहे.
आणि तू उभा राहिल्याशिवाय विकास होणार नाही. विकास कुठं गेलाय काय माहिती.
विकास होय, विकास गोव्याला गेलाय.
गोव्याला गेला विकास त्याच्यामुळे.
चला, माझ्याशिवाय विकास नाही ना.
तुझ्याशिवाय विकास नाही.
काय म्हणता सुमनाना मग?
काय निवांत.
काय नाही, आमच्या गावचे नेतृत्व आणि रस्ता धावतोय, शाळा धावतोय, शिंदेवाडी धावतोय, माझ्या यूट्यूब चॅनल आपलं गाव धावतोय.
रस्ता धावतोय काय?
तरी आमची शाळा, आमच्या ही चिऊची शाळा, चिऊची म्हणजे ही माझी शाळा आहे.
सर सर
काय करता?
आणि
काय ठोकताय?
गॅलरी गॅलरीचा जिना होता.
महत्वाचं म्हणजे
बारामती सोडून इकडंच काय तुला काय लागला?
सुबानाना, अय दीपानाना, मी चौथीला असताना हे झाड लावलेलं आहे. मी चौथीला होतो ना तेव्हा झाड लावलं, ही माझी निशाणी. मी पण ह्याच शाळेत शिकलो, माझी पोरगी ह्या शाळेत शिकणार आता.
गुरुजी बदल झाला.
हा फक्त गुरुजींचा बदल झालाय. आवाड गुरुजी होता आणि गोहे गुरुजी होतं, आता नवीन गुरुजी आल्यात. होय, लय लय गुरुजी आलं आणि लय गेलं, पण असू द्या, जुन्या आठवणी.
निवांत आहे आमचं काय.
चला पुन्हा निघालो. आणि हे आमचं सावतामाळी मंदिर मित्रांनो. काय ही आमच्या शिंदेवाडीची थोडीशी झलक दावा म्हणलं. हा विकास आणि हे आमचं शिंदेवाडी गाव दावायसारखं. ह्या गावामध्ये असं स्वच्छ सुंदर असा परिसर आणि एखादं चांगलं ठिकाण म्हणलं तर अजिबात सुद्धा नाही. इथं आमचं आड आहे, विहीर आहे, आम्ही इथं पाण्याला यायचो पहिलं. आणि इथं जुनं घर आहे आपलं, खाली गेलं की आमचं जुनं घर आहे. हाय आणि हाय म्हणजे हायच. ही हा गावात ही पाण्याची टाकी, आमच्यापर्यंत कवा पाणी आलं नाही.
म्हणजे गावात राहत होता का?
मी म्हणजे तिकडं म्हणजे एवढा विकास आहे की आमच्यापर्यंत पाणीच आलं नाही. कारण की आमच्या इकडं कसं विकासच तेवढा आहे. आमचा विकास फक्त बॅनरवर दिसतो तुम्हाला, कसा दिसतो तुम्हाला थोडक्यात धावतो.
तिकडून इथं दिसतं 50% सवलत जाहीर, एवढं दिसतं. आणि इकडूनच जायचं. चला, सांगायचं म्हणलं तर ही शिंदेवाडी गाव. चला, ह्या गावातल्या एक थोडीशी झलक दावा म्हणलं आमच्या वस्तीकडले. तसं शिंदेवाडी गाव खूप मोठं आहे. चला, बाय.